महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा तीस एप्रिल रोजी पाबळ केंदूर जिल्हा परिषद गट जनसंवाद दौरा संपन्न झालाय. दौऱ्याला महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. दौऱ्याला गावोगावी आढळराव पाटील यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. यावेळी आढळराव पाटील यांनी शिरूर तालुक्यातील धामारी, केंदूर, करंदी, जातेगाव खुर्द, जातेगाव बुद्रुक, मुखई, खैरेवाडी, खैरेनगर, पाबळ आदी गावांना भेट दिली आहे. गावामधील ग्रामस्थांनी आढळराव पाटील तुम्हीच निवडून येणार असा विश्वास दिलाय. यावेळी त्यांच्याबरोबर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील हजर होते. ते म्हणाले की केंद्रामध्ये मोदी सरकारची सत्ता येणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आढळराव पाटील हेच महायुतीचे शिलेदार आहेत. त्यांच्या माध्यमामधूनच विकास कामं मार्गी लागणार आहेत असं त्यांनी म्हटलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.